शेवटी सिटीजन्सना पण काहीतरी करावं लागेल.
करावे.
आम्हाला कंप्लेनंट पूर्वी मिळत नव्हते, आता आम्हाला कंप्लेनंट मिळायला लागले. आता ऑर्डर आणल्यानंतर काही जी छोटी जबाबदारी आहे ती नागरिकांची सुद्धा आहे.
बरोबर.
मी तुम्हाला तो फॉर्मॅट पण फॉरवर्ड केलेला आहे.
हो,
तुम्ही तुमच्या lakshyavedh या माध्यमातून सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवा तो फॉर्मॅट.
हो, अगदी डेफिनेटली.
अशी
नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, गेल्या आठवड्यामध्ये अतिशय महत्वाची अशी घटना घडली. ही घटना अर्थातच सगळ्यांच्या जिव्हाळ्याची आणि त्याही पेक्षा भारतात कायदे नियम आहेत की नाही आणि हे कायदे नियम विशिष्ट जाती धर्मांसाठी आहेत का की सगळ्यांसाठी आहेत, यावर शिक्कामोर्तब करणारी अशी ही घटना होती. आणि त्यासाठी अनेक कार्यकर्ते, अनेक विधिज्ञ, वकील हे मागचे काही वर्ष भांडतायत. अ-, अखेरीस त्यांच्या बाजूने असा निर्णय आलेला आहे. मागच्या आठवड्यात मुंबई हायकोर्टाने मशिदीवरच्या भोंग्यांबाबत निर्णय दिला आणि हा निर्णय इतका महत्वाचा आहे की आता सर्वसामान्य व्यक्तीच्या हातामध्ये मशिदीवरच्या भोंग्यांमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाच्या विरोधात कंप्लेंट करण्याची, तक्रार करण्याची एक, एक नवीन आपण म्हणू त्याला अधिकार मिळालेला आहे. या सगळ्या प्रकरणाबाबत आपण बोलणार आहोत आणि या प्रकरणात ज्यांनी मुंबई हायकोर्टात बाजू मांडली ते वकील advtkaushikmhatre आज आपल्या सोबत आहेत. म्हात्रेजी नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
म्हात्रेजी, हा निर्णय हा महत्वाचा का आहे हा माझा पहिला प्रश्न. पण त्याच्या बरोबर एक उपप्रश्न असा आहे की आपण बघतोय की मागच्या अनेक वर्षांमध्ये अनेक जण या मशिदीवरच्या भोंग्यांबाबत लढतायत, ते हटवले गेले पाहिजेत यासाठी लढतायत. सुप्रीम कोर्टापासून हायकोर्टापर्यंत अनेक निर्णय झाले, पण हा निर्णय जो मागच्या आठवड्यात मुंबई हायकोर्टाने दिला तो महत्वाचा काय?
मी एकदम तुम्हाला शॉर्टमध्ये ह्याचं व्यवस्थित विवरण सांगतो.
हो,
ते म्हणजे सुप्रीम कोर्टाचे तीन जजमेंट आहेत.
बरोबर.
बॉम्बे हायकोर्टाचं एक जजमेंट आहे दोन हजार सोळाचं आणि अलाहाबाद हायकोर्टाचं एक जजमेंट आहे.
अच्छा,
पण त्याच्यात एकच प्रॉब्लेम होता की त्याच्यामध्ये थोडं इम्प्लिमेंटेशन संदर्भात, म्हणजे जेव्हा आम्ही हा लढा दोन हजार पंधरा पासून देतोय.
हा, बरोबर.
मग तुमच्या लक्षात असेल की करिश्मा भोसलेचा जो इन्सिडेंट घडला दोन हजार वीस मध्ये, त्याला त्या इन्सिडेंट नंतर याला ट्रिगर मिळाला.
हो. बरोबर.
पण प्रॉब्लेम असा होत होता की जजमेंट सगळे व्यवस्थित होते, अगदी टू the point होते, पण पोलिसांचं एक नेहमी एक हे असायचं, म्हणजे आपण आरटीआय दाखल केली किंवा रिटर्न कंप्लेंट दाखल केली तर आम्हाला आदेश आले तर आम्ही भोंगे काढू, असं पोलिसांचं एक नेहमी ठरलेलं उत्तर असायचं. मग आम्ही कुर्ल्यामध्ये राहणारा जो आपला आमचा याचिकाकर्ता आहे, हा स्वतः एक पीएचडी प्रोफेसर आहे, is well educated person. आणि कुर्ल्याला नेहरू नगरला तो जिथे राहतो तिकडे नऊ मस्जिद आहेत. त्यातले पाच मस्जिद आहेत ते नेहरू नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतात आणि चार चुनाभट्टीच्या हद्दीत येतात. त्यामुळे शिवसृष्टी अशी अजून एक सोसायटी सुद्धा आमच्या बरोबर या याचिकेकर्त्यामध्ये जॉईन झाली.
अच्छा.
आता सुप्रीम कोर्टाने Church of God versus K K Majestic सोसायटीमध्ये अगदी क्लिअर कट फाइंडिंग होते की आर्टिकल पंचवीस हे कुठल्याच धर्माला अधिकार देत नाही की स्वतःचा धर्म प्रचार करताना दुसऱ्या धर्माच्या लोकांना त्रास व्हावा असं मी काहीतरी करीन, म्हणजे beating of drums, loudspeaker, तर त्याची अनुमती आर्टिकल पंचवीस देत नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर त्या जजमेंटला सुओमोटो पिटिशन जेव्हा सुप्रीम कोर्टात झालं, त्याच्यात सुप्रीम कोर्टाने पण या मुद्द्याला कन्सिडर केलं की हो, कुठल्याच धर्माला राईट नाहीये की दुसऱ्या धर्माच्या लोकांना आपल्या धर्मामुळे त्रास व्हावा.
बरोबर.
त्या सुओमोटो रिट पिटिशन मध्ये सुप्रीम कोर्टाने तर इतकं क्लिअर कट म्हटलंय की a citizen has a right to listen and even has a right to decline to listen. मग त्याच्यानंतर जस्टिस एम बी शहांचं जजमेंट आलं, ज्याच्यामध्ये ही रुलिंग आली की Noise Pollution Control Regulation Rule number पाच व तीन अंतर्गत तुम्हाला रात्री दहा ते सहा सकाळी कोणत्याही प्रकारचा लाऊडस्पीकर यूज करता येणार नाही. डेसिबल तर सोडूनच द्या.
बरोबर.
बरं, दहा ते सहा मध्ये जर तुम्हाला यूज करायचं असेल तर त्याच्यासाठी राज्य सरकारला नोटिफिकेशन काढावं लागेल आणि दोन तासासाठी परमिशन मिळेल, ती पण अंडर एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस. हे तीन जजमेंट झाले सुप्रीम कोर्टाचे.
बरोबर.
मुंबई उच्च न्यायालयामध्ये दोन हजार सोळाला महेश विजय बेडेकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्राची जजमेंट जी पी आय दाखल झाली, P I L number one seventy three of two thousand ten.
बरोबर.
त्यामध्ये हे तिन्ही जजमेंटचा कम्प्लीट कायद्याचा केस मांडला गेला. तिन्ही जजमेंट कन्सिडर करून paragraph number ninety three Mahesh Vijay Bedekar विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्राच्या जजमेंटमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने गाईडलाईन्स दिले ते गाईडलाईन्स असे होते की Noise Pollution Control and Regulation Rules दोन हजार अंतर्गत रूल नंबर तीन, पाच, सहा, सात आणि आठ
हं. हं. हं.
पोलिसांनी नॉईज पोल्युशनची दखल घ्यावी आणि महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे कंप्लेंट पाठवावी सेक्शन एकोणीस एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट अंतर्गत, आणि महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड त्याची दखल घेईल सेक्शन पंधरा एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ऍक्ट अंतर्गत आणि ती नॉईज पोल्युशनचं ते पंचनामा करून ती कंप्लेंट ते मॅजिस्ट्रेट कोर्टाला पाठवतात.
हं. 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 बरोबर.
मॅजिस्ट्रेट कोर्टाकडे प्रोसिडिंग चालते तीन ते चार वर्ष.
हं.
सिटीजन्सचा प्रॉब्लेम हा व्हायचा की पोलीस काय करायचे की पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे पाठवल्यानंतर, त्यांनी कोर्टात पाठवल्यानंतर ते चार वर्षासाठी ते मॅटर साईडलाईन झालं.
हं. बरोबर. बरोबर.
परंतु इश्यू काय आहे की कंटिन्युएशन ऑफ नॉईज पोल्युशन थांबलं का?
बरोबर.
हा प्रत्येक सिटीजनच्या समोर एक प्रश्न होता.
हं.
आणि पोलिसांचं एक ठरलेला आन्सर असायचं, आम्ही पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे पाठवलं.
हं.
जेव्हा आमची याचिकाची सुनावणी होती, त्या सुनावणीच्या दरम्यान कोर्टाने आम्हाला आदेश दिले की तुम्ही पोल्युशन कंट्रोल बोर्डला सुद्धा पार्टी करा.
हं. अच्छा.
आम्ही पोल्युशन कंट्रोल बोर्डला पार्टी केलं, त्यांचे वकील आले.
हं. हं.
माझ्या आर्ग्युमेंटमध्ये मी मांडलं की कंटिन्युएशन ऑफ नॉईज पोल्युशन हा खूप एक टेक्निकल मुद्दा आहे.
बरोबर.
मला तुमच्या माध्यमातून हा सगळ्या सिटीजन्स पर्यंत पोहोचवायचा आहे.
हां.
तो म्हणजे असा की रूल नंबर आठ Noise Pollution Control and Regulation Rules दोन हजार आणि सेक्शन अडतीस महाराष्ट्र पोलीस ऍक्ट हे दोन्ही सेम आहेत.
हं. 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 अच्छा.
त्याची लँग्वेज एकदम सेम आहे.
हं.
बरं, ते काय म्हणतं की कोणताही officer in-charge of the police station
हं. हं.
ला पॉवर आहे की मी जर कंप्लेंट केली की माझ्या हद्दीत नॉईज पोल्युशन रेग्युलरली होतंय, कंटिन्युअसली होतंय, त्याचा मला त्रास होतोय, तर त्यांनी त्याची दखल घ्यावी, ज्याच्या विरोधात मी कंप्लेंट केली आहे त्याला नोटीस पाठवावी, त्याचं म्हणणं ऐकावं आणि जर कळलं की बाबा हो माझ्या कंप्लेंटमध्ये तथ्य आहे, तर त्याला दिलेलं लायसन्स लाऊडस्पीकरचं ते रद्द करण्यात येतं व ते लाऊडस्पीकर काढण्याची सुद्धा पॉवर सेक्शन अडतीस मध्ये आहे.
हं. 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 ओके. हं.
ते प्रूव्ह झाल्यानंतर सेक्शन सत्तर महाराष्ट्र पोलीस ऍक्ट अंतर्गत त्यांना ते रिमूव्ह करायचे पॉवर्स आहेत.
हं. हं. राईट.
सेक्शन एकशे छत्तीस महाराष्ट्र पोलीस ऍक्ट अंतर्गत पोलिसांना फाईन लावायचे पॉवर्स आहेत. डेली पाच हजार फाईन ते लावू शकतात.
अच्छा.
ही कंप्लीट बाजू आम्ही जेव्हा मांडली तेव्हा पोल्युशन कंट्रोल बोर्डनी सुद्धा आमचं म्हणण्या आमच्या म्हणण्यासोबत ऍग्री केलं की हो, आमचे पॉवर्स लिमिटेड आहेत, आमच्याकडे जेव्हा कंप्लेंट येते आम्ही मॅजिस्ट्रेट कोर्टाकडे पाठवतो, पण कंटिन्युएशन ऑफ नॉईज पोल्युशनसाठी पोलिसांनाच पॉवर आहे, आमची पॉवर लिमिटेड आहे.
हां. हं. ओके.
म्हणजे पोलिसांचं जे काही ठराविक आन्सर होतं त्याला कोर्टाने कन्सिडर केलं की इम्प्लिमेंटेशनसाठी रोल पोलिसांचा मोठा आहे.
हं. अच्छा.
अनधिकृत लाऊडस्पीकर किंवा कुठलंही नॉईज पोल्युशन.
हं. बरोबर. हो हो. हं.
तर हे म्हणणं आमचं कन्सिडर करून दोन्ही बाजू ऐकून कोर्टाने असा निर्णय दिला की बघा, आतापर्यंतच्या सगळ्या जजमेंटमध्ये इश्यू क्लिअर होता की लाऊडस्पीकर हे इलिगली इन्स्टॉल्ड आहेत.
हं. बरोबर. राईट.
कारण की मी तुम्हाला अजून एक टेक्निकल आणि फार छान मुद्दा सांगतो, तो बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही.
हं. हं. हं.
मुंबई पोलिसांच्या वेबसाईटवरती एक फॉर्म आहे, Loudspeaker permission form.
हं. अच्छा. हं.
त्या फॉर्ममध्ये ना दुसऱ्या पानावरती पॉइंट नंबर सात आठ नऊ दहा वरती टर्म्स अँड कंडिशन दिलेली की कोणत्या कंडिशन वरती तुम्हाला लाऊडस्पीकर लावायची परमिशन देण्यात येईल.
ठीक. हं.
तुम्हाला सांगतो, म्हणजे आपण जे हे तीनशे पासष्ट दिवस जे आपण ऐकतो हे कम्प्लीट अनधिकृत कसं आहे हे पोलिसांच्या वेबसाईटवरतीच लिहिलेलं आहे.
हां. अच्छा.
त्या फॉर्ममध्ये पॉइंट नंबर आठ मध्ये लिहिलंय की तुम्हाला सात ते पंधरा दिवस लाऊडस्पीकर लावायची परवानगी देण्यात येते आणि त्याच्यासाठी लायसन्स घ्यायचं असतं.
हं. अच्छा.
त्या सात ते पंधरा दिवसात जर तुम्ही कुठल्याही प्रकारचं व्हायोलेशन केलं, तुमची कंप्लेंट आली, तर तुमचं लायसन्स रिवोक करायचे पॉवर्स आहेत.
हं. हां.
आणि अतिशय महत्वाचा मुद्दा, Mahesh Vijay Bedekar versus state of महाराष्ट्राचे गाईडलाईन्स तंतोतंत फॉलो केले जातील असं त्या फॉर्ममध्ये म्हटलंय.
हं. अच्छा.
आणि ते फॉलो न केल्यास तुमचं लायसन्स रद्द करण्यात येईल आणि लाऊडस्पीकर काढण्यात येईल.
ओके. हां. हं. हं.
परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही.
हं. अच्छा. खरंय.
हे सगळे मुद्दे मेहरबान हायकोर्टाने कन्सिडर करून इम्प्लिमेंटेशन संदर्भात त्यांनी सांगितलंय की पोलिसांनी एकतर इंटरनेट ऍपचा मोबाईल ऍपचा वापर करावा डेसिबल मोजायला.
हां. हं. हं. हं.
दुसरं, पोलिसांनी त्या लाऊडस्पीकरमध्ये एक सॉफ्टवेअर टाकावं की जेणेकरून पंचेचाळीस डेसिबलचा बेंचमार्क जो आहे त्याच्या वरती गेलं तर ते ऑटोमॅटिक बंद होणार.
हं. हां.
राईट.
आणि तीन डायरेक्शन दिलेत.
हं.
प्रत्येक नागरिकाला हा अधिकार दिलाय की तुम्ही शंभर नंबरवरती कंप्लेंट करा, तुमची आयडेंटिटी डिस्क्लोज करण्यात येणार नाही.
हं. हं.
पहिली कंप्लेंट आल्यास तुम्हाला वॉर्निंग दिली जाईल, दुसरी कंप्लेंट आल्यास तुम्हाला सेक्शन एकशे छत्तीस अंतर्गत फाईन लावण्यात येईल आणि तिसरी कंप्लेंट आल्यास लाऊडस्पीकर काढण्यात येईल सेक्शन सत्तर महाराष्ट्र पोलीस ऍक्ट अंतर्गत.
हं. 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 ओके.
अजून एक टेक्निकल मुद्दा मी तुम्हाला सांगतो, तुमच्या माध्यमातून मला हा नागरिकांपर्यंत पोहोचवायचा आहे, तो म्हणजे बऱ्याच वेळेला लोकांची चुकीची समजूत होते, कारण तसं त्यांना त्यांच्यापर्यंत तसं पोहोचवलं जातं की दहा ते सहा तुम्ही लाऊडस्पीकर यूज करू शकत नाही, बरोबर आहे?
हां. हां. हं. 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 बरोबर.
मग सकाळी सहा ते रात्री दहा काय तुम्हाला फ्रीडम मिळतो का
हं.
मनमर्जी करायला? तर त्याचं उत्तर आहे नाही.
बरोबर. अच्छा.
कारण की Noise Pollution Control and Regulation Rules दोन हजार मध्ये डेसिबलचं टेबल दिलेलं आहे.
हं. हं. अच्छा.
रेसिडेन्शियल झोन, इंडस्ट्रीयल झोन असे चार झोन दिलेले आहेत.
हं.
तर तुमच्या रेसिडेन्शियलच्या बाजूला कुठलीही मस्जिद, मंदिर काही असून दे, जर त्याचं ध्वनी प्रदूषण तर त्याला डेसिबल दिले सकाळच्या वेळेला पंचावन्न आणि रात्रीच्या वेळेला पंचेचाळीस.
हं. अच्छा. हं.
आता जनरली काय होतं, लोकांचे बऱ्याच वेळेला मला प्रश्न असतो, सर दहा ते सहा तर काय नाही, पण सहा वाजता जोरात वाजवतात,
हं.
ती बंद देतात सहा वाजता सकाळी.
हं.
आता जर तुम्ही हा टेक्निकल मुद्दा जर गृहीत धरला तर महेश विजय बेडेकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्राच्या जजमेंटमध्ये पण सांगितलंय की तुम्हाला सकाळी सहा ते रात्री दहा ही पंचावन्न आणि पंचेचाळीस डेसिबलचा बेंचमार्क फॉलो करायचा आहे आणि रात्री दहा ते सकाळी सहा तर वापरातच येणार नाही.
हं. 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 हं.
म्हणजे तुम्हाला कुठल्याही वेळेला फ्रीडम नाहीये की मी पाहिजे तसं त्याच्यावरती मोठमोठ्यानी
बरोबर.
आवाज करीन.
हं. खरंय. अगदी बरोबर. अ, हा निर्णय अतिशय महत्वाचा असा निर्णय आहे. पण तुम्ही आता वारंवार जो उल्लेख केलात की बेडेकर विरुद्ध राज्य शासन हा हा ज्या खटल्याचा तिथे कीस पाडण्यात आला किंवा ते जे जजमेंट आलं त्याचा विचार विचारात घेण्यात आलं, पण मुळात हा जो निर्णय म्हणजे बेडेकर विरुद्ध राज्य शासन या खटल्यातला जो निर्णय आहे त्याबद्दलच शंका उपस्थित करण्यात आल्या होत्या मागे, आणि त्या शंका अशा होत्या की हे खरंच इम्प्लिमेंट होईल का त्याचं? तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्या खटल्याचा आधार याबाबत घेतला गेला असेल तर तो फर्म आहे?
सांगतो मी तुम्हाला.
हा.
त्याचं असं झालं की त्याच्यामध्ये जे गाईडलाईन्स दिले होते ते ते पोलिसांना आणि प्रत्येक प्रशासनाशी जुडलेल्या प्रत्येक कार्यालयाला दिले गेले.
हा. ओके.
मग ते पोलीस कमिशनर असून दे, बीएमसी कमिशनर असून दे, प्रत्येकाला ते त्यांचे त्यांचे डायरेक्शन त्यांनी दिले होते.
हो.
ही जजमेंट नंतर फुल बेंचकडे गेली, मुंबई उच्च न्यायालयाच्या थ्री जज बेंचकडे.
ओके. बरोबर. हम्म.
त्यांनी ते कन्फर्म केलं.
अच्छा.
त्याच्यानंतर त्याची एस एल पी सुप्रीम कोर्टाला फाईल झाली.
ओके.
सुप्रीम कोर्टाने ती एस एल पी डिसमिस केली की जे जजमेंट आलंय ते अगदी अप्रोप्रिएट आहे.
ओके.
म्हणजे महेश विजय बेडेकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्राच्या ज्या गाईडलाईन्सला फायनालिटी मिळालेली आहे.
हं. हां. अच्छा.
आता त्याच्या त्याला पुन्हा हात लावता येणार नाही.
ओके. खरं.
त्याच गाईडलाईन्सला ह्या जजमेंटमध्ये कन्सिडर करून फक्त इम्प्लिमेंटेशन संदर्भात मेहरबान कोर्टाने चार ऑप्शन्स दिलेत आणि स्टेट गव्हर्नमेंटला काही आदेश दिलेत, ते नोटिफिकेशन करायला सांगितले गॅझेटमध्ये, जेणेकरून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ते गॅझेट पोहोचवलं जाईल आणि त्या गॅझेट प्रमाणे ऍक्शन घेतली जाईल, ते गाईडलाईन्स फॉलो करण्यात येतील.
हां. हं. ओके. बरोबर. अगदी. अ, मला अजून एक प्रश्न या अनुषंगाने विचारायचा आहे की आता सगळी जबाबदारी ही पोलिसांवर आहे. म्हणजे हायकोर्टाने अ, आपण शंभर नंबरला फोन केला, त्यांना त्यांच्याकडे तक्रार केली, पोलिसांवर ज-, ही सगळी जबाबदारी टाकत असताना हायकोर्टाने त्यांना कुठेतरी जबाबदार धरलं आहे का? कारण तक्रार केली ते-, त्याचा त्यानुसार पोलीस जर वागले नाहीत किंवा त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही तर मग काय होऊ शकतं?
आता मला आता ह्या विषयामध्ये बोलताना थोडंसं मला तोच होतं की सेक्युलरिझमचा हा जो काही भाग आहे की एक हिंदूंचे काही सण असतील तर त्याच्यावरती ऍक्शन अगदी पटकन होते आणि तिकडे तुम्हाला ग्रॉस व्हायोलेशन दिसतं तरी ते काही ऍक्शन होत नाही.
हा, बरोबर, खरंय, पटकन होते, बरोबर, होत नाही, बरोबर,
आता त्या मुद्द्यात मला जायचं नाहीये, परंतु पोलिसांना ही डायरेक्शन देणे गरजेचं होतं, कारण की पोलिसांचं एक ठराविक उत्तर होतं.
हम्म.
मी तुम्हाला सांगितलं की आम्ही महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे पाठवलं, म्हणजे जो तक्रारदार आहे त्याला तेवढं सांगून त्याला गप्प करण्यात यायचं.
हो, बरोबर, हं. हं.
परंतु आता तसं नाही होणार.
अच्छा. राईट.
आता महाराष्ट्र पोलीस ऍक्ट मध्ये ज्या पोलिसांना पॉवर्स आहेत त्या पॉवर्सचं स्पष्टीकरण या जजमेंटमध्ये दिलेलं आहे की तुम्हाला ते पॉवर्स कसे वापरण्यात वापरायचे आहेत.
हं. अच्छा. ओके. हं. बरोबर.
आणि कसं आहे मालकरजी की सिटीजन्सनीच हे पोलिसांचं जे विचारधारा आहे ना, ही सिटीजन्सनीच बदलायची गरज आहे.
हां. बरोबर.
कारण की जितकी लोक पुढे येऊन कंप्लेंट करतील तरच हे चेंज होईल.
हां. खरंय. बरोबर. अगदी. अ, पुढचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही सांगितलं की ब-, प-, प्रदूषण नियंत्रण मंडळ हे जे मंडळ आहे त्याच्यावर पोलीस पूर्वी हे सगळी जबाबदारी सोपून मोकळे व्हायचं आणि याचा अनुभव मी स्वतः अनेक वेळा घेतलेला आहे. आता या नवीन जजमेंटनुसार प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका काय असणार आहे? कारण काय होणार आहे तुम्हाला सांगतो, पुन्हा पोलीस सांगणार की नाही यांचं बरोबर आहे, आम्ही त्यांच्याकडे पाठवलेलं आहे, ते दुरुस्त करतील, ते बघतील आणि मग त्यानंतर आम्ही काय तो ती कारवाई करू. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळ काय याची नेमकी भूमिका काय असणार आहे?
नाही, मी हे पण तुम्हाला स्पष्टीकरण देतो.
हा
जे तेवीस तारखेचं जजमेंट आलंय उच्च न्यायालयाचं, आता तेवीस जानेवारीचं, त्याच्यामध्ये उच्च न्यायालयाने फार क्लिअर शब्दात सांगितलंय की पोलिसांनी डबल रोल प्ले करायचा आहे.
हा बरोबर, हा ओके,
पोल्युशन कंट्रोल बोर्डला कंप्लेंट पाठवायची आणि त्याच वेळेला त्याचा अडतीस सेक्शन अडतीस, छत्तीस आणि सत्तर मध्ये पण कॉग्नायझन्स घ्यायचा
अच्छा, हम्म, हम्म,
आणि त्यांचं लायसन्स रिवोक करायचं जर परमिशन दिली असेल तर, असं पण ह्या जजमेंटमध्ये नमूद केलेलं आहे.
अच्छा, बरोबर,
त्यामुळे तो रोल क्लिअर झालेला आहे.
हा
मी तुम्हाला सांगतो काय व्हायचं, कारण आज आम्ही दोन हजार पंधरा पासून प्रत्येक एरियामध्ये एक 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 कंप्लेनंट नी कंप्लेंट करून व्हायचं काय, पोल्युशन कंट्रोल बोर्डवाले जेव्हा चाचणी करायला येतात
हा हा
त्यावेळेला मस्जिदचे ट्रस्टीज जे आहे ते स्वतःहूनच स्लो करतात.
बरोबर,
पंचनामा असा तयार होतो की आम्ही जेव्हा आलो तेव्हा तिथे काहीही आवाज नव्हता,
नव्हता, बरोबर, अगदी बरोबर,
ते गेले पंचनामा करून का पुन्हा जैसे थे.
राईट,
आम्ही काय केलं होतं ह्या याचिका करते याचिकाच्या आर्ग्युमेंटच्या दरम्यान आम्ही प्रत्येक मस्जिदचं रेकॉर्डिंग सबमिट केलं होतं, व्हिडिओ रेकॉर्डिंग,
हा राईट, हम्म,
की पोलिसांनी एफिडेव्हिट फाईल केलं आणि फाईल केल्यानंतरचं नॉईज पोल्युशन,
हम्म, हा
आणि मेहरबान कोर्टाने ते कन्सिडर केलं, ते पाहिलं त्यांनी पेन ड्राईव्ह.
हा राईट, हम्म,
त्यामुळे ही जी काही टॅक्टिक्स होती
हा हा
आपलं बचाव करायची, ती आम्ही ह्या गेल्या दहा वर्षापासून आम्ही सगळं ते ऑब्झर्व करतोय.
बरोबर, राईट,
आणि त्यामुळे आम्ही ह्या याची ह्या याचिकेच्या आर्ग्युमेंटच्या दरम्यान आम्ही प्रत्येक त्या लूप होल्सचा आम्ही टेक केअर केलं होतं आणि कोर्टापुढे ते मांडलं होतं.
अच्छा, ओके, बरोबर. सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो याच्यामध्ये निर्माण होतो तो म्हणजे अर्थातच राजकीय इच्छाशक्ती. राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे, त्यामुळे इथे राजकीय इच्छाशक्ती असू असेल आहे, नो डाऊट. पण उद्या जर सेक्युलर सरकार आलं तर खरंच पोलिसांची चा रोल किंवा प्रदूषण नियंत्रण महामंडळाचा रोल हे राहील का? हा काय वाटतं आपल्याला? म्हणजे मी हायपोथेटिकल विचारतोय.
नाही नाही, बरोबर आहे तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे.
<laughs> हा
आता मी तेच म्हटलं ना की
हा
शेवटी सिटीजन्सना पण काहीतरी करावं लागेल ना.
करावं लागेल.
मी तुम्हाला हेच बघा, आज त्रास सगळ्यांना होता, सगळेच अनुभव करत होते.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
आम्हाला कंप्लेनंट पूर्वी मिळत नव्हते, आता आम्हाला कंप्लेनंट मिळायला लागलेत. दोन हजार चौदा नंतर लोक पुढे यायला लागली आहेत.
खरंय. हं, हं.
आज हा याचिकाकर्ता आमच्याकडे आला,
हं.
करता आमच्याकडे आला, याचिकाकर्त्यांनी पूर्ण प्रतिसाद दिला, पिटिशन दाखल केली, ऑर्डर आणली.
हं. हं.
आता ऑर्डर आणल्यानंतर काही जी छोटी जबाबदारी आहे ती नागरिकांची सुद्धा आहे.
राईट. हं.
आणि मी नागरिकांसाठी एक फॉर्मॅट तयार केलाय कंप्लेंटचा, या नवीन जजमेंटच्या अनुषंगाने मराठीमध्ये.
अगदी. हं.
त्यामध्ये आपल्याला जर असं वाटतं की जजमेंट येऊन सुद्धा काही होत नाहीये, तर त्या कंप्लेंट फॉर्मॅटमध्ये मी कम्प्लीट डायरेक्शन्स, कोर्टाने काय म्हटलंय ते सगळं व्यवस्थित मांडलंय.
हं. हं. हं.
कंप्लेनंटला फक्त आपलं नाव आणि ज्या मस्जिदीतनं कुठल्याही धार्मिक स्थळातनं जर ध्वनी प्रदूषण होत असेल तर त्या नाव लिहायचं आणि ती कंप्लेंट त्या स्थानिक पोलीस स्टेशनला द्यायची.
हं. हं. बरं.
मी तुम्हाला तो फॉर्मॅट पण फॉरवर्ड केलेला आहे.
हो.
तुम्ही तुमच्या lakshyavedh या माध्यमातून सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवा तो फॉर्मॅट, अशी माझी विनंती.
हो. अगदी डेफिनेटली. बरोबर. अ, मी यात ऍक्च्युली त्याच प्रश्नावर येणार होतो. प्रेक्षक हो, म्हात्रेजींनी सांगितलं की सगळ्यात मोठी जबाबदारी आपली आहे, नागरिक म्हणून आपली आहे. राजकीय इच्छाशक्ती मला असं वाटतं की नागरिक तयार करतात. नागरिक सक्षम असतील तर राजकीय इच्छाशक्ती त्याच्या विरोधात जाऊ शकत नाही. हे आपण मागच्या काही वर्षात बघतोय, अगदी विधानसभा निवडणुकीतही बघितलेलं आहे. त्यामुळे आपण भूमिका घ्यायची आहे, कशी घ्यायची मी तोच प्रश्न म्हात्रेजींना विचारतोय. म्हात्रेजी, तक्रार करायची असेल म्हणजे अगदी शंभर नंबर पासून तर ते अगदी शेवटपर्यंत जो तुम्ही सांगितलं की फॉर्म भरा तो तिथपर्यंत अगदी डिटेल सांगा आमच्या प्रेक्षकांना.
बघा, मी तुम्हाला तेच म्हटलं की आम्ही प्रत्येक बाजू कोर्टात मांडल्यामुळे कोर्टाने चारी बाजूनी विचार केला.
हा, बरोबर.
कोर्टाने ह्याचाही विचार केला की जो कंप्लेंट करतो तो एक्सपोज होतो, म्हणून कोर्टाने असे आदेश दिले की त्याची आयडेंटिटी डिस्क्लोज करायची नाही.
बरोबर. हम्म.
पोलिसांना स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे.
हा.
त्याच्यानंतर तुम्ही कंप्लेंट केल्यानंतर तुमची कंप्लेंट पोलिसांना ऍक्शन घ्यायची की नाही तो त्यांचा भाग आहे, पण कंप्लेंट करायचा अधिकार तुमचा आहे.
हा.
त्याच्यासाठी मी फॉर्मॅट सुद्धा तयार करून दिलाय, तुम्हाला काही करायचं नाहीये. तुम्हाला फक्त तुमचं नाव आणि त्या पर्टिक्युलर धार्मिक स्थळाचं नाव, मग ते धार्मिक स्थळ कुठलंही असू दे, कुठल्याही धर्माचं असू दे, ते तुम्हाला नमूद करायचंय, पोलिसांना कंप्लेंट करायची, पोलीस ऍक्शन घेतील.
हम्म.
फक्त मग शंभर नंबरचा काय रोल असेल, म्हणजे तो तो जरा जरा विशद करून सांगा.
शंभर नंबरचा रोल म्हणजे कसा आहे की आता जर तुम्हाला बऱ्याच वेळेला कसं आहे, प्रत्येक जण आपापल्या कामात व्यस्त असतो, पण शंभर नंबरवर फोन करणं हे काही तुम्हाला स्पेसिफिक त्याच्यासाठी काही वेळ काढायची गरज नाही.
हा हा बरोबर.
तुम्ही तुमचा फोन घेतला, शंभर नंबरवर फोन केला, बरं, फक्त तुम्हाला एवढंच आहे की तुम्हाला ट्रॅक ठेवायचा आहे की तुम्ही आज कंप्लेंट केली पहिली, मग तुम्ही दुसरी आणि तिसरी.
हा राईट. हा हा अच्छा.
म्हणजे तुम्हाला पोलिसांना फक्त इतकं आहे की पोलिसांना जेव्हा फोन कराल तेव्हा माझ्या कंप्लेंट फॉर्मॅटमध्ये जे डायरेक्शन्स दिले ते वाचून घ्या.
हा राईट.
त्यांना स्पेसिफिकली फोनवर सांगायचं की ही जजमेंट आहे, या जजमेंटच्या अनुषंगाने मी पहिली कंप्लेंट करतोय,
हम्म. बरोबर.
आता मी दुसरी करतोय आणि आता मी तिसरी करतोय.
हा राईट.
आणि तुम्हाला हे फोनवर सांगावं लागेल की माझ्या तिसऱ्या कंप्लेंटवर नंतर तुम्हाला तो भोंगा काढावा लागेल.
हा
असे मी नाही बोलत आहे, हायकोर्टाचे आदेश आहे.
राईट. बरोबर.
आणि अजून एक मी तुम्हाला टेक्निकल मुद्दा सांगतो, तो तुम्ही प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवा.
हा हा
किती जणांपर्यंत हे पोचलंय हे मला माहित नाही, पण अलाहाबादच्या खंडपीठाने दोन हजार वीस मध्ये कोविड दरम्यान एक जजमेंटमध्ये निर्णय दिला होता, Afzal Ansari versus state of U P.
हा हम्म. हम्म. हा हम्म.
ह्या जजमेंटमध्ये कोर्टाने म्हटलं होतं की कुराण शरीफमध्ये कुठेही लाऊडस्पीकरचा उल्लेख नाही
बरोबर.
अजानासाठी.
राईट.
मग कुराण शरीफ हे सर्वात महत्वाचं तुमचं होली बुक आहे, त्याला ते फॉलो करतात.
बरोबर.
मग जर त्याच्यात नाही तर तुम्हाला लाऊडस्पीकर का पाहिजे हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
अगदी डेफिनेटली. बरोबर. नक्कीच. अ, म्हात्रे साहेबांनी जे काही सांगितलं, म्हणजे ज्या कशा प्रकारे तक्रार करायची वगैरे हे सगळं आपल्यासमोर मांडलं. आता एक गोष्ट लक्षात घ्या की तो जो फॉर्म जो म्हात्रे साहेबांनी दिलेला आहे तो मी माझ्या डिस्क या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. त्या फॉर्मॅटनुसार तक्रार करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण करायचंय, आपल्या मदतीला कोणी येईल काय येईल हा पुढचा मुद्दा, पण आपण करायचंय. आणि ते करत असताना म्हात्रेजींनी जे सांगितलं ते नियम फॉलो करा, त्यानुसार हे करा. आणि बघा शेवटी काय असतं, आपली एकजूट महत्वाची असते आणि त्या एकजुटीने बरंच काही साध्य होतं. आता वारे वेगळ्या दिशेने वाहत आहेत, लोक सजग झालेली आहेत, आपल्या अधिकारांबाबत सजग झालेली आहेत आणि त्यानुसार आता लोक पुढेही येत आहेत. तुम्हीही पुढे या, जेणेकरून या काही समाजविघातक गोष्टी असतील त्या थांबतील.
कौशिक म्हात्रेजी, आपण या चॅनलवर आलात आणि या या एकंदरीत जजमेंटबद्दल आपण आमच्या प्रेक्षकांना एकदम डिटेल माहिती दिली. त्याही पेक्षा महत्वाचा मुद्दा म्हणजे तक्रार कशी करायची हे सांगितलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
मीही तुमचे आभार मानतो आणि माझी विनंती आहे की ही हा कंप्लेंट फॉर्मॅट प्रत्येक नागरिकापर्यंत पोचावा आणि त्यांनी त्यांचे राईट्स एक्सप्लोअर करावे, एवढी माझी विनंती.
धन्यवाद.
धन्यवाद.